Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे 2 in 1 किंवा पिको -फाॅल मशीनवरती शिलाई करत असताना जर सारखा सारखा दोरा तुटत असेल तर काय करायचं. मग तो सुईमधून तुटू दे, सुई म्हणजे किंवा निडलमधून सुद्धा दोरा तुटतो, त्याचबरोबर बॉबिनमधून सुद्धा दोरा तुटतो. ह्या दोन्ही तुटण्याचं कारण काय आणि म्हणजे सारखं सारखंच दोरा तुटण्याचं कारण काय आणि त्यावरती सोल्युशन काय हे मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. स्क्रीनवरती सॅम्पलसाठी मी कापड घेऊन तुम्हाला शिलाई करून दाखवत आहे. इथं तुम्ही बघू शकता शिलाई पण परफेक्ट बसलेली नाही आहे, त्याचबरोबर दोरासुद्धा तुटलेला आहे, बॉबिनमधून सुद्धा तुटत आहे, त्याचबरोबर निडलमधून सुद्धा दोरा माझ्या शिलाई मशीनवरती तुटत आहे. तर आता यावरती सोल्युशन काय आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू पहा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. बघू शकताय निडलमधून दोरा तुटलेला आहे आणि बॉबिनचा तरी तुटलेला आहे तो आहेच आणि व्यवस्थित टीप पण बसलेली नाही. असे तीन प्रॉब्लेम एकदम क्रिएट झालेले आहेत. पहिलं सोल्युशन आहे ते म्हणजे टेन्शन. जे pico fall machine, 2 in 1 machine किंवा अम्ब्रेला मशीनचं जे टेन्शन आहे त्याची जी सेटिंग आहे ते जर खूप फिट्ट बसवायचं नाही आणि खूप लूज पण ठेवायचं नाही, त्याची जी सेटिंग आहे ती परफेक्ट जमली पाहिजे तरच आणि तरच तुमचा निडलमधून दोरा तुटण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक वेळेस थोडं थोडंसं ड्राय करायचं आहे, थोडासा लूज करून बघायचं टेन्शन, त्यानंतर थोडंसं फिट्ट करायचं, त्यानंतर थोडंसं लूज करायचं. असं करून तुम्हाला टेन्शनची जी माहिती आहे ती संपूर्णपणे तुम्हाला ग्रहण करायची आहे आणि त्यानंतर मगच तुमचा निडलमधून दोरा तुटण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. म्हणजेच तुम्हाला टेन्शनची जर सेटिंग परफेक्ट लावता आली तर मग तुम्हाला दोरा तुटण्याचा प्रॉब्लेम तुम्ही अगदी चुटकीसरशी सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे, तर इथं जे टेन्शन आहे ते एकदम फिट झालेलं आहे, ते मी थोडंसं लूज केलेलं आहे. आता दुसरा उपाय आहे तो म्हणजे सुई. सुईची सेटिंग कशी आहे ती बघायचं आहे तुम्हाला. सुई तुम्ही कोणत्या दिशेला टोक ठेवलेला आहे, सुई उलटी तर बसवलेली नाही ना, ते सगळं चेकआउट करून घ्यायचं. तिरकी तर बसली नाही ना ते पण पाहायचं. आता ही 2 in 1 पिको फॉल किंवा अम्ब्रेला मशीन आहे, याची सेटिंग वेगळी आहे, याचं शटल समोरच्या बाजूला आहे, त्यामुळे या सुईचा टोक हा समोरच्या बाजूला असावा, बरोबर. तर आता ती सुई कसं बसवायचं, काय बसवायचं, सेटिंग वगैरे इतर सगळी 2 in 1 मशीनची जी माहिती आहे डिटेलमध्ये मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन चेकआउट करून पाहून घ्या. मी तुम्हाला थोडक्यात सांगते. दुसरा उपाय तो म्हणजे सुई चेक करणं. ठीक आहे, तर आता दोन प्रॉब्लेम सॉल्व म्हणजे आपण प्रॉब्लेम जे होते ते दोन सेटिंग करून झालेले आहेत. ठीक आहे, आता त्यानंतर मी सांगते ते म्हणजे बॉबिन. बॉबिनचं सुद्धा जर तुमचा दोरा बॉबिनमधून तुटत असेल तर बॉबिनचा जो बॉबिनची जी सेटिंग आहे, जो स्क्रू असतो तो तुम्हाला जास्त फिट असेल तर तो दोरा तुटतो, त्यामुळे तो सुद्धा तुम्हाला अगदी व्यवस्थित मध्यममध्येच ठेवायचा आहे, खूप पण लूज करायचा नाही. जर लूज केला तर मग वरची टीप जी आहे ती व्यवस्थित येत नाही. ठीक आहे, तर इथं तुम्ही बघू शकता मी थोडंसं लूज करते, फिट्ट बसलेला आहे तो थोडासा लूज करून घ्यायचा आहे. ओके, ठीक आहे. आणखीन काही तुमचे प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही चेकआउट करा, व्हिडिओ अपलोड आहे चॅनलवरती. ठीक आहे, त्यानंतर आणखीन एक प्रॉब्लेम इथं तुम्ही बघू शकता, ही जी खाच आहे ना, ह्या खाचेमधून दोरा तुटण्याची जी शक्यता आहे ती पण जास्त असते. तर काय करायचं, ती जी खाच आहे ना ती सुरुवातीला थोडीशी उचलून त्यामध्ये दोरा वगैरे अडकलेला आहे का, कोणती धूळ अडकलेली आहे का, तर ती चेकआउट करून घ्या, पहा. त्यामध्ये जर अडकले असेल तर ते साफ करा आणि परत ती जी क्लिप आहे म्हणजे जी चिप आहे लोखंड सॉरी सिल्वर कलरची, ती परत आहे तशी बसवून द्या. ठीक आहे, तर ते पण तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर जो तुमचा बॉबिनमधला दोरा तुटण्याचा प्रॉब्लेम आहे तो पण सॉल्व्ह होऊन जातो. ठीक आहे, तर अशा प्रकारे तर दोरा पण मी बॉबिनचं पण सांगितलं तुम्हाला, सुईचं पण सांगितलं, त्याचबरोबर जो शेटल आहे त्याचंसुद्धा सांगितलेलं आहे. ओके, ह्या तीन सेटिंग जर तुम्ही केलात तर सुईमधून दोरा तुटणे किंवा बॉबिनमधून दोरा तुटणे हे प्रॉब्लेम ॲटोमॅटिकली क्लिअर होऊन जातील. तुम्हाला परत तो एकदा सेटिंग समजला ना, परत त्या प्रॉब्लेमला तुम्हाला फेस करावं लागणार नाही. ठीक आहे, तर मी आता सुरुवातीला बॉबिन बसवून घेते आणि एकदा तुम्हाला ट्राय करून दाखवते की कशा प्रकारे आपले जो आपण जे सेटिंग केलेले आहे त्याचा रिझल्ट कसा भेटलेला आहे ते आपल्याला पाहायचं आहे पुढे. त्यामुळे कंटिन्यू पहा, मध्ये स्किप करू नका. ठीक आहे, आणि व्हिडिओला एक लाईक करा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर. ठीक आहे, तर बघू शकताय मी खालचा जो दोरा आहे सुरुवातीला वरती घेते आणि त्यानंतर जे सुरुवातीचं तुम्हाला सॅम्पलसाठी जे कापड दाखवलं होतं ना त्या कापडावरतीच तुम्हाला परत एकदा टीप रिपीटमध्ये घेऊन दाखवते. म्हणजे जे आपण सेटिंग केल्या त्याचं जर रिझल्ट पाहायला हवा, म्हणजे जर तुम्हाला मी सेटिंग सांगितलं आणि रिझल्ट दाखवलाच नाही तर तुमचा विश्वास बसणार नाही, त्यासाठी तो रिझल्टसुद्धा मी तुम्हाला दाखवत आहे. ठीक आहे, तर इथं दोरा वगैरे ओवून झालेला आहे, खालचा दोरासुद्धा मी वरती घेतलेला आहे आणि ते कापडसुद्धा मी सॅम्पल घेतलेलं आहे. हे ब्लाऊज पीसचंच कापड आहे अस्तरचं. ठीक आहे, तर परत एकदा आपण टीप घेऊन पाहूया. तर इथं तुम्ही बघू शकता सुईमधून दोरा परत एकदा तुटला. याचं कारण असं, वरचं जे टेन्शन आहे ते एकदम अजून पण फिट आहे, अजूनसुद्धा मला लूज करावं लागणार आहे. तर मी अजून पण लूज करून घेते. अगदी असा सरसर दोरा निघाला पाहिजे. अशा प्रकारे तुम्हाला सेटिंग तुमच्या कल्पनेनुसार, तुमच्या विचारानुसार तुम्हाला कमी जास्त करायचं आहे आणि त्यानंतर मग तुमचा जो प्रॉब्लेम आहे तो अगदी चुटकीसरशी सॉल्व्ह होतो. एकदा करून पाहायचं, त्यानंतर त्या टेन्शनवरती असे नंबर्स लिहिलेले असतात, ते नंबर्स लक्षात ठेवायचं आणि त्या नंबरच्यानुसार इतर वेळेस कोणत्याही वेळेस तुम्ही ज्यावेळेस मशीनचं टेन्शन वगैरे साफ करायला ओपन करता अशा वेळेस बसवताना ते असं सेटिंग व्यवस्थित परफेक्ट नंबर वाईज जर तुम्ही लावला तर तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. ठीक आहे, तर बघू शकता दोरा तुटण्याचा प्रॉब्लेम चुटकीसरशी जो का आहे तो आपला कंप्लीट झालेला आहे, म्हणजे सॉल्व्ह झालेला आहे. ठीक आहे, तर असा होता आजचा व्हिडिओ. I hope तुम्हाला आवडला असेल अशी मी आशा करते. चला भेटू नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत मी तुम्हा सर्वांचा निरोप घेते. चला बाय.